ऊस लागवड सुरू करायच्या आधी मित्रांनो आपण गणपतीची पूजा करूया आणि एक लहान मुलाच्या हातानं आपण नारळ फोडून राहिलेले आहे गणपतीला. गणपतीचे पूजन झाल्यानंतर आपल्या लागवडीला सुरुवात होईल मित्रांनो.
नारळाला पॅक दिसत रे ते.
फुटला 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 ना काय? आता कोयता काय ना, आता दगड ना हाताला लागेल ना तुपल्या.
बस बस बस.
खोबरं निघलं सगळं. खोबरे खोबरं हे खोबरं हे बा.
तिथं अय घेन तू तू कम बाजूला झाला नारळ फोड त्याला ते आहे त्याला राहू द्या खायला. अरे खाय ना. गणपती बाप्पा. ही अशी 4 फूट सरी पाडेल मित्रांनो ऊस लावायसाठी. ही 4 फुटाची सरी आहे आणि 2-2.5 एकर रान आहे आपलं. तर आपली ऊस लागवड चालू आहे बघा. तुम्हाला ती नवीन पद्धत ऊस लागवडची दाखवतो कशी आहे.
हे जे ऊस आहे ना मित्रांनो आणलेला ट्रॉलीमध्ये, तर ऊस आणताना आपण काय करायचं की बुवा जे आपण तिथून बेणं तोडितो ना तर तिथं जे जे वाडे काढून घ्यायचे आणि याला मुळी नाही बांधताना मोकळाच ऊस आपल्या ट्रॅक्टरमध्ये आणायचा आणि असा एक एक ऊस असा पसरायचा, जसे लेबर पसरू राहिलं तसं तशा पद्धतीने याला पसरायचं आहे. कारण ही जी लागवड आहे ना मित्रांनो मी जी दाखवू राहील तुम्हाला, हे 3 माणसं 2 एकर रान 2-3 ते 4 दिवसात लवितात, पूर्ण दाबून टाकतात आणि कमी लेबर लागतं याला ह्या लागवडीला. तर ही सोपी पद्धत आहे एकदम लागवडीची. हे बघा आता ते पसरल्यानंतर असे जागेवरच आपण तुकडे करायचे आणि नंतर त्याला दाबल्या जातं पाण्याच्या साहाय्याने. म्हणजे होतं काय की बुवा आपल्याला लेबर बी कमी लागतं, पैसा बी कमी लागतो आणि आपला वेळ बी कमी लागतो. म्हणजे दोन्ही गोष्ट ह्या लागवडीमुळं होतात. आणि लेबर टंचाई असल्यामुळं काय होतं की 2-3 जणांमध्ये 2 एकर ऊस 4 दिवसात हमखास लावला जातो. आपल्याला बियाणं तोडून आणायचं आहे, पसरायचं आहे, परत दाबायचं पण आहे. तर तिघा जणाला 4 दिवसात 2 एकर ऊस आरामसे लागवड होऊन जाते मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही नवीन लागवड पद्धत आहे. ते ही जी सरी ना मित्रांनो, ही कडेची सरी आहे, काय झाले ट्रॅक्टरनं दाबल्या गेली ते दबू दबू, त्याच्यामुळे ते टिपरू दाबायला जरा परेशान करू राहिले. तर ह्या अशा पद्धतीने आपली नवीन लागवड आहे मित्रांनो. आणि आपण आता जूनमध्ये 2-3 जूनला लावले हा ऊस. तर अशी ही लागवडीची पद्धत आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. हा पाण्यावरचा माणूस आहे, हे तिघ जण लेबर.